बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतोय की पाटलाला गाड्या कुठून येतात आणि गाड्या कोण देत आहे या ठिकाणी बघा हे मनोज आहेत मनोज तात्याने गाडी शोरूम आणली स्कॉर्पिओ एन आणि शोरूम गाडी आणल्याच्या आणल्या शोरूम मधून आणली घरी नेली नाही डायरेक्ट पाटलाच्या ताप्यात आणली आणि पाटलाला म्हणले पाटील ही गाडी वापरा माझी तुम्हाला पाहिजे तिथपर्यंत कुठपर्यंत सुद्धा गाडीमध्ये जी टाकी आहे पेट्रोलची डिझेलची ती फुल करून देतो आणि किती दिवस पाहिजे तितक्या दिवस वापरा हे प्रेम

बऱ्याचशा <laughs> जणांना प्रश्न पडतोय की पाटलाला गाड्या कुठून येतात आणि गाड्या कोण देते या ठिकाणी बघा हे मनोज आहेत मनोज तात्या गाडी शोरूम आणली स्कॉर्पिओ एन आणि शोरूम गाडी आणल्याच्या आणल्या शोरूम मधून आणली घरी नेली नाही डायरेक्ट पाटलाच्या ताप्यात आणली आणि पाटलाला म्हणले पाटील ही गाडी वापरा माझी तुम्हाला पाहिजे तिथपर्यंत कुठपर्यंत सुद्धा गाडीमध्ये जी टाकी आहे पेट्रोलची डिझेलची ती फुल करून देतो आणि किती दिवस पाहिजे तितक्या दिवस वापरा

मनोज ताते गाडी शोरूम आणली स्कॉर्पिओ एन आणि शोरूम गाडी आणल्याच्या आणल्या शोरूम मधून आणली घरी नेली नाही डायरेक्ट पाटलाच्या ताप्यात आणली आणि पाटलाला म्हणले पाटील ही गाडी वापरा माझी तुम्हाला पाहिजे तिथपर्यंत कुठपर्यंत सुद्धा गाडीमध्ये जी टाकी आहे पेट्रोलची डिझेलची ती फुल करून देतो आणि किती दिवस पाहिजे तितके दिवस वापरा हे प्रेम फक्त आणि फक्त जरांगे पाटलाला भेटलंय

<laughs> बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतोय की पाटलाला गाड्या कुठल्या येतात आणि गाड्या कोण देत आहे या ठिकाणी बघा हे मनोज तात्या मनोज तात्या गाडी शोरूम आणली स्कॉर्पिओ एन आणि शोरूम गाडी आणल्याच्या आणल्या शोरूम मधून आणली घरी नेली नाही डायरेक्ट पाटलाच्या ताप्यात आणली आणि पाटलाला म्हणले पाटील ही गाडी वापरा माझी तुम्हाला पाहिजे तिथपर्यंत कुठपर्यंत सुद्धा गाडीमध्ये जी टाकी आहे पेट्रोलची डिझेलची ती फुल करून देतो आणि किती दिवस पाहिजे तितक्या दिवस वापरा हे प्रेम फक्त आणि फक्त जरांगी पाटला ला भेटलंय एक मराठा एक मराठा एक बघ